आपण पाहत आहे police news point. Police news पॉईंटमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे. चला बघू आजच्या घडामोडी.
युवा यांनी सरकारकडनं जल जीवन मिशनच्या अंतर्गत एक काम घेतलं. काम घेतल्यानंतर कामाची सुरुवात त्यांनी केली. सुरुवातीला ॲडव्हान्स त्यांना नाहीतर त्यांच्या प्रमुख कॉन्ट्रॅक्टरला वेळेवर मिळाला आणि लोकांच्या हितासाठी तिथं असणाऱ्या गावकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून पटपट त्यांनी जसे अधिकारी सांगतील तसं त्यांनी तिथं काम केलं. आणि दुर्दैव असं एक कोटी चाळीस लाख त्यांचे थकले. ते पैसे भरून काढण्यासाठी प्रायव्हेट सावकार, मित्रपरिवार, जे काय त्यांच्याकडे पैसे होते ते सर्व पैसे त्यांनी वापरले. आणि एका काळानंतर या सर्व लोकांनी पैशाचा तगादा लावल्यानंतर त्यांच्यावर कुठेतरी मानसिक ताप झाला, प्रेशर झालं. जेव्हा केव्हा अधिकाऱ्यांकडे ते जायचे, अधिकारी एवढंच सांगायचे की आमच्याकडे पैसा नाही, पैसा अजून आला नाही, काम होणार नाही. आणि त्याच्यातच दुर्दैवाने आपला हर्षल पाटील एक मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर, सामान्य कुटुंबातला एक कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी तिथं त्याला मृत्यू झाला. आजची परिस्थिती आपण जर बघितलं तर आज या महाराष्ट्रामध्ये एकोणनव्वद हजार कोटी रुपये हे सामान्य छोटे मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टचे कॉन्ट्रॅक्टरचे थकीत आहेत, ज्याच्यामध्ये पी डब्ल्यू डी विभागाचे शेहेचाळीस हजार कोटी, जल जीवन मिशनच्या अंतर्गत सोळा हजार कोटी, ग्राम विकास विभागाच्या अंतर्गत आठ हजार सहाशे कोटी, जलसंधारण विभागाचे एकोणीस हजार सातशे कोटी आणि नगर विभागास विभागाच्या अंतर्गत सतराशे कोटी रुपये हे असे तिथं सरकारकडनं हा पैसा प्रलंबित आहे. आणि याच्यात कोण दुर्दैवाने अडकलेले आहे तर हे छोटे कॉन्ट्रॅक्टर तिथं अडकलेले आहेत. आम्ही सरकारला काय म्हणतोय, अधिवेशनामध्ये सुद्धा मीडियाच्या माध्यमातून हे पैसे जे या लोकांचे अडकलेले आहेत ते देण्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल, पाठपुरावा करावा लागेल. पण सरकार या कॉन्ट्रॅक्टरकडे दुर्लक्ष करते. जशा पद्धतीने लाडकी बहीण योजना त्यांनी घाई गडबडीने आणली होती आणि त्याच्यामध्ये फक्त इले आधी भरमसाठ कॉन्ट्रॅक्ट हे छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरला तिथं दिले आणि कुठेतरी त्यांची दिशाभूल केली. बघ आता तुला काम देतो, आमच्यासाठी राजकीय दृष्टिकोनातून तुला काम करावं लागेल, तुझ्याकडे जे काम करतात. आता एक लाख कॉन्ट्रॅक्टरचा हा मुद्दा आहे आणि ही फक्त दुर्दैवाने सुरुवात झाली, असं होऊ नये, कोणी आत्महत्या करू नये अशी आमची विनंती आहे. पण ही जी सुरुवात तिथं झालेली आहे खूप मोठा परिणाम याचा होऊ शकतो. अनेक कॉन्ट्रॅक्टरली आंदोलन सुद्धा तिथं केले, त्यांचं कुणीही ऐकत नाही. पण याच्यात सुरुवातीला इलेक्शनच्या आधी कामं दिली, राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा या कॉन्ट्रॅक्टरकडनं राजकीय कामं करून घेतली आणि आता मात्र एक एक वर्ष झालं यांचा एक रुपया सुद्धा तिथं दिला जात नाही. पण हे सरकारने काय केलं बघा, शेहेचाळीस हजार कोटी पीडब्ल्यूडीचे थकीत आहेत, पण आता पीडब्ल्यूडी विभागाला एकही काम देत नाहीत. आता कोणाला काम देतात तर M S I D C विभाग त्यांनी निर्माण केलेला आहे आणि मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला कामं हे देतात, ते सुद्धा कॉस्ट एस्केलेशनच्या माध्यमातून. M S I D C च्या अंतर्गत जे वेगळं महामंडळ त्यांनी निर्माण केलंय, चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. तसंच समृद्धी मार्गामध्ये काय झालं हे आपल्याला माहित आहे. शक्ती मार्ग म्हणजे नितीन गडकरी साहेबांनी एकाहत्तर कोटी रुपये पर किलोमीटर असं नॅशनल हायवेचं काम याच मार्गावर दिलेलं आहे आणि तेच फडणवीस साहेबांच्या सरकारने काम एकशे एक कोटी रुपयाला तिथं पर किलोमीटर दिलेलं आहे. म्हणजे गरिबाचा पैसा तुम्ही दाबून ठेवता, गरीब कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही त्या ठिकाणी पैसा देत नाही, पण जे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची मिजाज त्या ठिकाणी तुम्ही ऐकता, त्यांना तुम्ही घरी बोलवता, ऑफिसमध्ये बोलवता, मलिदा खाता. मग या गरीब कॉन्ट्रॅक्टरनी तिथं काय करायचं असा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या कॉन्ट्रॅक्टरला न्याय दिलाच गेला पाहिजे. हर्षल पाटील याची जी आत्महत्या आहे, वर्षभर जर तो हक्काचा पैसा मागत असेल तर ही आत्महत्या नसून कुठेतरी हा खून आहे जो सरकारने तिथं या युवाचा केलेला आहे. आणि हे प्रकरण अजून जर वाढत गेलं, असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आर्थिक दृष्टिकोनातून आज अडचणीत आहेत. संबंध या कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने मी सरकारला परत एकदा विनंती करतो, कृपा करून सरकारने हे जे एकोणनव्वद हजार कोटी रुपये या गरीब कॉन्ट्रॅक्टरचे आणि या कॉन्ट्रॅक्टरचे थकल्यामुळे जे कामगार आणि मजूर आहेत यांना जी आज आर्थिक अडचण त्यांच्या घरावर येत आहे त्याच्यासाठी सरकारने लक्ष देऊन या लोकांचे पैसे हे दिलेच गेले पाहिजे असे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. नाहीतर या सरकारवर गुन्हा दाखल करण्याची वेळ खऱ्या अर्थाने आज आली आहे असं आपल्या सर्वांना तिथं बोलावं लागेल. त्याच्यात.